नाशिक रोड गुलाबवाडी येथे 15 वर्षीय तरुणीने विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना घडली होती. आत्महत्या केलेल्या मुलीच्या नातेवाईकांनी संशयितांच्या घरावर हल्ला करीत घरातील सामानाची तोडफोड केल्याची घटना दिनांक 2 सप्टेंबर रोजी रात्री 11:30च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. खैरुनिसा शब्बीर सय्यद, वय वर्ष 49, राहणार गुलाबवाडी मालधक्का असे फिर्यादीचं नाव आहे. फिर्यादी यांच्या बहिणीचा मुलगा कलाम इजहार मंसुरी, वय वर्ष 22, यांच्या शेजारीच राहणाऱ्या अनुष्का जाधव, वय वर्ष 15, हिच्यासोबत प्रेमसंबंध होते. काहीतरी कारणावरून मुलीने 23 ऑगस्टला विषारी औषध सेवन केलं. उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाला असे फिर्यादीत म्हटलंय. त्यावरून 10 जणांविरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. मात्र अनुष्काच्या नातेवाईक वारंवार आम्हाला दमदाटी शिवीगाळ करीत असल्याने आम्ही नातेवाईकांकडे राहायला गेलो असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या घटनेमुळे माझे भाऊ व बहिणी नातेवाईकांच्या घरी असताना अनुष्काचे नातेवाईक हत्यारे घेऊन आमच्या घरावर हल्ला करून घरातील सामानाची तोडफोड करून नासधूस केल्याचे खैरुनिसा यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तसेच मंगळवारी सकाळी फिर्यादी यांनी माध्यमांना माहिती देताना थेट हंबरडा फोडत आम्हाला न्याय मिळावा अशी पोलीस प्रशासनाला मागणी केली आहे.
खैरुनिसा शब्बीर सैयद. 31 तारीख को पहले दो लड़के आए. दो लड़के आए तो उनके हाथ में कोयता था. वो लोग ऐसा बोलने लगे कि अब यहाँ पे सिर्फ अपना राज चलेगा और कोई नहीं रहेगा. उनके साथ प्रज्ञा उघड़े भी थी. उसके बाद में हम सोचे चलो उतना बोल के चले जाएंगे, लेकिन कल रात को उन्होंने ऐसा किया कि पहले आके लाइट वगैरह सब बंद कर दिए, कैमरे तोड़ दिए. उसके बाद में धनाधन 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 पूरे घरों को, कम से कम बहुत बहुत लोग होंगे, इतना मैं बता भी नहीं सकती साहब, क्या बताऊँ मैं. हमारी हालत इतनी ख़राब थी. मैं और मेरी बहन की लड़की और उसकी छोटी बच्ची हम ही थे घर में. उन लोगों ने बेरहमी से पूरा मेरे भाई का जहांगीर अमजद शेख, आजिद अली अमजद शेख, इनका पूरा घर का ताबूत पूरा तोड़ दिए. टीवी, फ्रिज, कबाट, हर हर एक बर्तन, ज़रूरत के हर सामान को उन्होंने नहस तहस कर दिए साहब. हमारी मदद को यहाँ के कोई नहीं थे सिवाय पुलिस के. फिर हमने 112 पे हमने फ़ोन किए तो तुरंत पुलिसों ने हमारी मदद की. बस अल्लाह ताला हमारी मदद करे और किसी के साथ ऐसा ना हो जैसा हम लोगों के साथ हुआ है. हमारे एक बच्चे की गलती हमारे पूरे घर को सज़ा दे रहे वो लोग, पता नहीं किस बात की दुश्मनी निकाल रहे वो लोग. हमारी पुलिसों से रिक्वेस्ट है कि अल्लाह जो उनके तरफ से होगा वो उन्होंने न्याय करना चाहिए. अगर हमारे बच्चे ने गलती की है तो हम हमारे कलाम मंसूरी को तो हमने पुलिस स्टेशन भेज दिया है, लेकिन बाकी के जो हमारे परिवार है, हमारे परिवारों को इस तरह की तकलीफ दे रहे हैं. हमारे घर में
ज्यामध्ये हल्ला करणारे प्रज्ञा उघडे, आदित्य भालेराव, सुनील राऊत, बब्या, दिनेश गायकवाड, गणेश गायकवाड व इतर 7 ते 8 जणांविरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात दिनांक 30 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास नाशिक रोड पोलीस करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.